फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? मजेतच असतील, मला माहिती आहे, खात्री आहे मला. तर मी Kuldip Patil, माझ्या नवीन ब्लॉगवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी सुट्टी मारला आहे जॉबला, कारण आज मी चाललो आहे एंगेजमेंटला. चाललो आहे दुपारी आणि इव्हिनिंगला मी जाणार आहे हळदीला नवापूरला. तर घेऊनच जाईल मी तुम्हाला. आणि एंगेजमेंटला चाललं आहे दादाच्या, कोणता दादा ते तुम्हाला माहितीच पडेल, पुढे जाऊन बघा. आता मी नाही सांगणार, तुम्हाला दाखवेल कोणत्या दादाची एंगेजमेंट आहे. सो मी आता रेडी होतो, कारण मी ऑलरेडी लेट झालेला आहे ना. माझे मित्र पण येणार आहेत. कोण येणार आहे तर आयुष येणार आहे एक आणि तुषार येणार आहे. सो भेटूया, मी रेडी होऊन भेटतो. Bye bye. मित्रांनो, मी रेडी झाला आहे. ॲक्च्युली लेट रेडी झाला, कारण हा लवकर येऊन राहिलेला घरी. तर हा बघा, हा तृषांक आहे, हाच गाडी घेऊन आला आहे. नाही याला तर ओळखतच असतील आयुषला. तर आम्ही रेडी झालेलो आहे, लेट झालेलो आहे आम्ही ऑलरेडी. तर आम्ही चाललो आहे. हे बघा, XL6 घेऊन चाललो आहे. तृषांक त्यांची. काय रे तृषांक, बरी दिली तुला बाबाने गाडी?
हा बोल ना भाई. देणार नाही का?
तर दाखवतो तुम्हाला, आता ना दाखवत, मध्ये आता व्लॉग शूट करत आहे, बाहेर दाखवतो नंतर पोचल्यावरती. सो आम्ही पोचतो आणि बघा तुम्ही कोणाचं एंगेजमेंट आहे ते. So bye bye. तर मित्रांनो, आम्ही लोकेशनवर पोचलेलो आहोत, ते म्हणजे BRC community हॉलला. तिथे फंक्शन आहे, म्हणजे एंगेजमेंट आहे दादाची. सो आम्ही आत्ता जस्ट पोचलोय.
हे लाव नाही माझं.
काय ये ना बाहेर होतो ना. तर हे बघा, हा कम्युनिटी हॉल आहे, गाड्या तर लागलेल्या आहेत ना, आम्ही पण आलेलो आहे तिथे. आणि हा तुम्हाला तृषांकची गाडी दाखवायची ती बघा, ही तृषांक त्यांची गाडी आहे, XL6, नवीनच आहे, आताच घेतलं त्यांनी. सो आम्ही पोचलेलो आहेत आणि तुम्हाला माझा मी लुक दाखवतो. आयुष काही लुक दाखवा ना आपला. हे बघा, पोलीस बनून आलाय मी आज.
हो, पोलीस दोन police.
White shirt, pant and चेल्सा. हे बघा, ह्याला बोलतात लुकिंग लाईक अ वाव.
लेवड्या मी घेऊन आलेला आहे.
आणि हा आमचा आयुषचा आउटफिट आहे, हा बघा. आणि हा तृषांक, वा तृषांक मॅचिंग मॅचिंग रे. मग आज काय बोला, आज काय स्पेशल, म्हणजे दादाला काय गिफ्ट वगैरे काय आता का नंतर?
कोणतरी होतं, तो बोलतोय नंतर देऊया, आता जाऊ दे.
<laughs> मयूर दादा आला, मयूर दादा आला. तर आता अर्धी मंडळी येत आहे, म्हणजे मित्र मंडळी नाही, मित्र येत आहेत, खूप मोठे मोठे मित्र आहेत. तर दाखवतो तुम्हाला, त्यांना पण ओळख करून देतो सगळ्यांची. ह्यांना तुम्ही बघणारच, माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार, ह्याला तर बघतीलच.
याला तर बघतीलच.
आणि एक मृणाल, तो येणार नाही कारण तो लागलेला आहे जॉबला आहे.
ब्लॉकवाला
आमच्यासाठी जाम खुशीची गोष्ट आहे, आता लागला आहे जॉबला. सो भेटूया मध्ये जाऊन दाखवतो अजून मित्रांना. तर बाय बाय. तर मित्रांनो, आमचे नवरदेव आलेले आहेत. नवरदेव म्हणजे <laughs> आमचा नवरदेव आलेला आहे. तिथे मंडळीमध्ये गेलेले आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इथे बाकी आमची मंडळी बघा सर्व. हा हा हा. तर अजून पण आहेत मंडळी. आणि ह्या उनवाच्या मंडळी तुम्ही ओळखू शकता, पहिल्या ब्लॉगमध्ये आहे होते हे माणसं.
हनुमानची मंडळी.
टुटी आणि तुम्ही ह्यांना ओळखलं असेल, पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही ह्यांना बघितलं असेल ना, आपल्या साहिल दादाला तुम्ही ओळखतच असतील नक्कीच ना?
आपण ब्लॉग टाकणार, आपण टाकणार असं
हा हा तर विषय तर. आणि ही बघा आपली मंडळी अर्धी तिथे, हे बघा फॅन्स लोक आपले. तर सर्व मंडळी आलेले आहे.
सोडून दे दोघांना.
जातो आता मध्ये ना गाजवतो सर्व. तर भेटूया नंतर, बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही चाललो कम्युनिटी हॉलमध्ये. तुम्हाला दाखवतो कम्युनिटी हॉल. तुम्ही बघितलं असेल पण काय काय नाही बघितलं सर. बघा एंट्री चालू झालाय सर्व. हे बघा इथे सर्व कार्य होणार आहे. आणि इथं आमची सर्व मंडळी आहे ती बघा, सर्व मंडळी टोटल जी कोण आहेत ती तिथे पण आहेत, अर्धे तिथे आहेत, तिथे बघा अर्धे मंडळी. तर आता सर्व कार्य चालू झालेलं आहे, आम्ही दाखवूच तुम्हाला. तर भेटू नंतर, बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही जेवायला चाललो आहे. बघा लाईन केवढी पब्लिक आहे. काही लोक अजून बाहेर आहेत, अजून येतील. त्या साईडला पण जेवायला बसणार बघा, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आम्ही परत आलेलो आहे, आमचं जेवण वगैरे जेवण झालेलं आहे. आणि आता आम्ही आले दादाला सजवायला, म्हणजे रेडी करायला. म्हणजे दादा आता रेडी होत आहे. तर आम्ही माणसं बोलायला, ही आमची मंडळी आहे. हे बघा, हे सर्व आमच्या दादांची मित्रमंडळी आहे. तर तुम्हाला भेटतीलच ते, दाखवतो तुम्हाला कोणत्या दादाची एंगेजमेंट झालेली आहे फायनली, बरोबर ना? अजून आपली मंडळी बाहेर आहे, तर दाखवतो तुम्हाला मंडळी, पण सर्व मंडळी दाखवणार मी. तर भेटूया नंतर, सर्वांना दाखवतो. रेडी झालाय गुड्डूदाची आज एंगेजमेंट आहे, गुड्डूदाची एंगेजमेंट आहे. तर मंडळी आम्ही निघालेलो आहे, आमचा इव्हेंट संपलेला आहे, झालेला आहे.
प्रमोशन फालतू केलं फक्त.
आता आम्ही चाललोय घरी.
बिअर फालतू चालवलं असं.
जाताना आम्ही तिघ जण होते, आता घरी जाताना आम्ही चाललोय 6 जण टोटल. त्यामध्ये आहे शुभम, अक्षय दादा, आयुष तो होताच, मानेंद्र बघा ना थोडं मागे, तुम्ही काय दाखवत नाही.
एक का डबल, एक का डबल.
आणि तुषार आमचा ड्रायव्हर म्हणून आम्ही त्याला घेतलेला आहे एक, असं नाही ड्रायव्हर म्हणून नाही, त्याने त्याचीच गाडी आहे, म्हणजे त्यांच्या पप्पाची, म्हणजे त्यांचीच आहे.
खूप सुंदर.
सो आम्ही चाललोय आता घरी. झालेलं आहे गुड्डू दादाची एंगेजमेंट आणि वहिनीची.
गुड्डू दादा आणि श्रुती वहिनी यांची एंगेजमेंट झालेली आहे.
हा गुड्डू दादा आणि नाही, प्रथमेश दादा आणि श्रुती वहिनी यांची एंगेजमेंट झालेली आहे. बघा सिनेमॅटिक तर येतीलच आपले. तर मित्रांनो एंगेजमेंटवरनं गेलो घरी, घरी जाऊन झोपलो आणि आता उठलो तर उठलो दीदीचा कॉल आला म्हणून उठलो, कारण तिला पाहिजे दाल खिचडी. तर दाल खिचडी घ्यायला आम्ही आलो Boisarला. तर मग कुठे, तर सिट्रीनमध्ये, कारण आम्हाला मधुरमध्ये दाल खिचडी भेटली नाही म्हणून आम्ही सिट्रीनमध्ये आलो आहे. तर घेतो दाल खिचडी ना देतो दीदीला नेऊन. बघू, मस्त झोपलेलो, एवढी गाढ झोप लागलेली ना. आणि मी घेऊन आला कोणाला, तर आयुषला. काय बघा कारण मृणाल नाही आहे, मृणाल पण असता तर तिघे जण असते. बघू भेटेलच तो. तुम्ही वाईफ चेक करा सिट्रीनचे, कसं डेकोरेशन वगैरे मध्ये पण आहे. व्हिडिओ बना रहा हूँ ना, यूट्यूब चैनल है ना मेरा.
अरे बाप रे बाप, अंकल जी मिल गए, अंकल जी मिल गए.
ये देखो हमको अंकल जी मिल गए. तर मित्रांनो आता जस्ट घरी पोचलो. Boisarला गेलो होतो, तुम्हाला माहितीच आहे कशासाठी गेलो, दातखिळीसाठी. तर तिथे आम्हाला कोण भेटलं, चाचा मिले थे हमको, म्हणजे अंकल भेटलेले होते एक, ते तिथेच असतात, नाचत होते, माहीत नाही काय ते कशाला, पण नाचत होते, व्हिडिओ शूट करत होतो म्हणून. तर बरं वाटलं, म्हणजे एक फील आलं की हां आहे काय तरी. तर तुम्हाला माहितीच पडलं असेल, ब्लॉग बघितलाच तुम्ही. तर कोणाचा एंगेजमेंट झाला आहे आणि तोच दादा आहे गुड्डू दादा. त्याचं ॲक्च्युली नाव आहे प्रथमेश मोरे, पण आम्ही त्याला सर्व गुड्डू दादाच बोलतो. तर बघा ब्लॉग बघा, आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आणि मी काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे माझ्या व्हिडिओजमध्ये हे पण मला कमेंट करून तुम्ही सांगू शकतात. नाहीतर मला इन्स्टाचं मी देतोच डिस्क्रिप्शनमध्ये माझी ID, त्याच्यावर तुम्ही मला DM पण करू शकतो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.